श्रद्धा आणि सबुरीची शिकवण देणाऱ्या साईबाबांच्या दरबारी अमित शहांनंतर आता थेट अजित पवार येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने शिर्डीत अठरा व एकोणीस जानेवारीला चिंतन शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी आणि संघटनात्मक कामांना बळकटी देण्यावर भर दिला जाणार आहे. वास्तविक हे अधिवेशन यापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे होणार होते, मात्र उपस्थितांची संख्या पाहता जागा कमी पडेल म्हणून ती ऐनवेळी शिर्डीत हलविण्यात आली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरद पवार गटानेही त्यांचे पहिले अधिवेशन शिर्डीतच घेतले होते. गेल्या आठवड्यात भाजपनेही त्यांचे अधिवेशन शिर्डीत घेतले आणि आता अजित पवार गटाने शिर्डीचीच निवड केली आहे. शिर्डीचं राजकीय महत्त्व का वाढतंय? अजित पवार नेमकं काय साध्य करणार? अधिवेशनात नेमकं काय ठरणार? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर अजित पवारांची राष्ट्रवादी अठ्ठावन्न पॉईंट एक लाख मते घेत एक्केचाळीस जागा जिंकली होती, तर शरद पवारांची राष्ट्रवादी बहात्तर पॉईंट आठ लाख मतं घेत फक्त दहा जागा जिंकली होती. या दोन्ही गटात एकोणचाळीस जागांवर थेट लढत झाली. त्यात अजित पवार गटाने बाजी मारली. शरद पवार गटासोबत थेट लढत झालेल्या एकोणचाळीस जागांपैकी तब्बल तेहतीस जागा अजित पवार गटाने जिंकल्या. अजित पवार गटाला वीस पॉईंट पाच लाख मते पडली, तर शरद पवार गटाला अठ्ठावन्न पॉईंट पाच लाख मते पडली होती. मतांची ही आकडेवारी पाहता शरद पवार गटाने लोकसभा व विधानसभेला चांगली मते मिळवली असली तरी अजित पवार गटाला जास्त जागा मिळाल्या हे वास्तव आहे. त्यामुळे मतांची आकडेवारी वाढविण्यासाठी व आपला पक्ष थेट घराघरात पोहोचवण्यासाठी अजित पवार गटाने विशेष प्लॅनिंग केल्याच्या चर्चा आहेत. याच प्लॅनिंगचा एक भाग म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी अजित पवार गटाने चिंतन शिबिर घेण्याचे नियोजन केले आहे. शिर्डीत होणाऱ्या या शिबिरासाठी स्वतः अजित पवार यांच्यासह पक्षाचे सर्व खासदार, आमदार, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. सुमारे पाचशे नेत्यांचे नियोजन करण्यात आले आहे. शिवाय या शिबिरात आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने पक्षाची सदस्य नोंदणीही सुरू करण्यात येणार आहे. भाजपने त्यांच्या शिबिरात जसे मायक्रो प्लॅनिंग केले, अगदी तसेच मायक्रो प्लॅनिंग आता अजित पवार गटही करणार आहे. याशिवाय काही ज्येष्ठ राजकीय विश्लेषक पक्षाच्या वाढीसाठी अजित पवार गटाला काही टिप्सही देणार असल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवार सध्या महायुतीत आहेत. लोकसभेला फटका बसल्यानंतर महायुतीतील तिन्ही पक्षाने आपली रणनीती बदलत विधानसभा निवडणुका लढवल्या. लाडकी बहीण, लाडका भाऊ, ज्येष्ठ नागरिक, ओबीसींची महामंडळे या सर्वांचा परिपाक म्हणून महायुतीने विधानसभेला प्रचंड यश संपादन केले. महायुती व महाविकास आघाडीची विधानसभेला पडलेली मते पाहिली तर महायुतीला मविआपेक्षा सत्याऐंशी लाख मते जास्त मिळाली. लोकसभेला हाच फरक फक्त सहा पॉईंट आठ लाखांचा होता. म्हणजेच महायुतीने विधानसभेला राबविलेल्या योजना पाहता त्यांनी सहा महिन्यात ऐंशी लाखांपेक्षा जास्त मतदान वाढवले आहे. सहा महिन्यात ऐंशी लाख मतदान वाढल्याचे सगळ्यात महत्त्वाचे कारण ठरले अजित पवारांच्या डोक्यातील लाडकी बहीण योजनेची संकल्पना.
वास्तविक ही संकल्पना नंतर महायुतीने एकत्रित प्रोजेक्ट केली असली तरी ती आयडिया अजित पवारांची होती असं सांगितलं जातं. अजित पवारांचं संघटन कौशल्य, वक्तृत्व व नेतृत्व मान्य करून सत्तेत त्यांच्यासोबत आलेल्या नेत्यांना विश्वास देण्यासाठी हे मंथन शिबिर होत असावं अशी ही अटकल बांधली जात आहे. कारण अजित पवार गटाने आता थेट दिल्ली विधानसभा निवडणुकीत सहभाग घेतला आहे. त्या निवडणुकीपूर्वी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था बळकट करणे आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुतीतील तिन्ही पक्ष स्वतंत्र लढले तर ऐनवेळी धावपळ नको म्हणून अजित पवार गटाने निवडणुकांच्या दोन महिने आधीच पक्षाची बांधणी सुरू केल्याचेही राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. एकंदर अजित पवार गटाच्या डोक्यात काय आहे या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असल्यास आपल्याला खालील मुद्द्यांवर विचार करावा लागणार आहे. मनपा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतील प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढला तर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची बांधणी करण्याची तयारी अजित पवारांनी सुरू केल्याचं दिसतंय. दुसरं, शरद पवारांपासून वेगळे झाल्यानंतर काही दिवसात लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणुका लागल्या. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वास देऊन संघटनात्मक बांधणीला अजित पवारांना वेळ मिळालेला नव्हता. तीच बांधणी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी करण्याचे धोरण अजित पवारांनी अवलंबिले असावे. तिसरं, शरद पवारांपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतल्यानंतर अवघ्या दीड दोन वर्षातच अजित पवारांनी स्वबळावर एक्केचाळीस आमदार निवडून आणले. त्यातील भुजबळांसारख्या अनेक नेत्यांना मंत्रिपद देता आली नसल्याने या नेत्यांमध्ये काहीशी नाराजी पसरल्याचे सांगितले जात आहे. नाराज नेत्यांची हीच नाराजी काढणे व त्यांना नवी उभारी देणे आवश्यक होते. हे शिबिर त्यासाठीच आयोजित करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. चौथं, छत्रपती संभाजीनगरला होणारे शिबिर ऐनवेळी शिर्डीला घेण्याचे ठरले. त्यामागेही बरेच कारणे आहेत. त्यापैकी एक कारण म्हणजे शिर्डीत शिबिर घेतल्यावर अहिल्यानगरसह नाशिक, संभाजीनगर, ठाणे, पुणे, बीड या सगळ्या जिल्ह्यांमधील ताकद वाढवता येते. भाजपनेही शिर्डीचे हेच धोरण अवलंबिले होते. त्यामुळे अजित पवारांनीही हाच मुद्दा धरून हे शिबिर शिर्डीत घेतले असावे अशीही एक शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, या शिबिराचा अजित पवार गटाला फायदा होईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.